बच्चू कडू यांचे सोंग संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. रवी राणा. AMRAVATIमध्ये सांस्कृतिक भवनात शरद पवारांचा कार्यक्रम होता. ते सांस्कृतिक भवन मी बुक केलेलं होतं, मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरे येत असल्याने माझे बुकिंग रद्द करण्यात आले. तसेच परतवाडा येथे देखील राहुल गांधी यांची सभा होत असल्याने ते ग्राउंड आधीच योगींच्या सभेसाठी आम्ही बुक केलं असलं तरी राहुल गांधींच्या सभेसाठी दिलं. देशाच्या गृहमंत्र्यांचा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सायन्स कोर मैदान योग्य असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाने दिला होता. बच्चू कडू हे विनाकारण नौटंकी करून आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप रवी राणा यांनी केला आहे. तुम्ही जनतेच्या दरबारात लढावं, लोक अशी नौटंकी करून तुम्हाला वोट करणार नाहीत. जिल्हा परिषदेच्या मैदानासाठी सुद्धा आम्ही 8 दिवस आधीच अर्ज दिला होता, मात्र तुम्ही राजकीय वापर करून ते मैदान मिळवून घेतलं, असा आरोप रवी राणा यांनी केला. बच्चू कडू आणि दिनेश बुब यांना रवी राणा यांचा खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होता, असा आरोप बच्चू कडू यांनी केला. यावर रवी राणा यांनी बच्चू कडू यांचे सोंग संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आंदोलन करून कुठेतरी मीडियात राहण्याचा बच्चू कडू यांचा नेहमी प्रयत्न असतो. ज्या थालीमध्ये खातो त्याच थालीमध्ये छेद पाडण्याचा धंदा बच्चू कडू करत असतात, असा आरोप देखील रवी राणा यांनी केला आहे. बच्चू कडू यांच्यासोबत लोकशाही मार्गाने कायदेशीर लढाई करण्यास मी तयार असल्याचं यावेळी.
दिनेश बुब यांना अटक करायची होती आणि त्यांचा प्रचार थांबवायचा होता, असा आरोप त्यांनी तुमच्यावर केला.
काय प्रचार थांबवणार आहे? प्रचार तसाच इलेक्शन संपत आहे आणि इलेक्शन आयोगाच्या आदेशाप्रमाणे प्रचार संपणारच आहे. संपवायचा आणि खतम करायचा हा विषय नाही आहे. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये बच्चू कडूचे सोंग अनेकांनी पाहिलेले आहे, नौटंकी अनेकदा पाहिली आहे. आंदोलन करून कुठंतरी मीडियामध्ये चर्चेमध्ये राहणं हे त्याची सवय आहे. पण कुठं राहायला पाहिजे, कुठं विरोध करायला पाहिजे, काही घरं सोडले पाहिजे. ज्या थालीमध्ये खातो त्याच थालीमध्ये छेद पाळणं हा त्याचा धंदा झालेला आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा आज एका देशाच्या गृहमंत्र्यांची सभा आणि तेही त्यांना IBच्या अहवालानुसार पोलीस प्रोटेक्शनची पूर्ण रिपोर्ट घेतल्यानंतर जे महत्त्वाचं ग्राउंड आहे, जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांनी निर्णय घेतला ही सभा इथेच होईल, अन्यथा त्यांना कायदेशीर त्यांचं जे प्रोटेक्शन आहे, त्यांचे जे सुरक्षा दृष्टिकोन जे पालन केले जाते ते बाकी ग्राउंडवर करू शकत नाही. त्या उद्देशानं ते ग्राउंड जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांनी त्याच त्यांच्या सभेसाठी दिला आहे.
तुम्हाला न्यायालयात खेचण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
माझ्यावर त्यांनी सांगितलं 100 कोटीचा दावा करणार आहे. याच्या आधी सांगितलं नवनीत राणाच्या पूर्ण म्हणजे मला तर त्यांनी सांगितलं खलबत्त्यामध्ये फुट्यासारखा कुटतो. नवनीत राणांचा बाप काढला, माझा बाप काढला, आमच्या विरुद्ध अपशब्द अनेकदा त्यांनी वापरले, अनेकदा त्यांनी कोर्टाची भाषा वापरली, दादागिरीची भाषा वापरली. मला असं वाटते मी कायदेशीर सगळ्या लढायला तयार आहे. कायदेशीर मी काम करतो आणि लोकशाहीचं पालन करतो, लोकशाहीच्या निर्णयाप्रमाणे मी चालतो आणि मला वाटते त्यांनी पण लोकशाहीप्रमाणे वागलं पाहिजे. लोकांच्या बहुमताप्रमाणे त्यांनी कुठलंही काम केलं पाहिजे. असं एकटं दादागिरी करून पोलिसांना मारहाण करणे, पोलिसांवर हात उचलणे, कार्यकर्त्यांना मारहाण करणे हा धंदा मला असं वाटते योग्य नाही आहे.
आमदार. Bureau report, SBN Marathi, Amravati.